नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरत्या यामध्ये तुमचे कारागृह पोलीस असतील <clears throat> किंवा महाराष्ट्र पोलीस असतील, बँड्समॅन असतील, तसेच तुमचे चालक पोलीस असतील, तर या सर्व घटकांचा पहिला जो पगार असतो, नवनियुक्त जो पोलीस कॉन्स्टेबल असतो, या पोलीस कॉन्स्टेबलचा पहिला जो पगार असतो, हा पहिला पगार किती व हा पहिला पगार कसा काढायचा, तर तुम्ही कोणत्याही स्लिपच्या माध्यमातून, म्हणजेच काय, कोणत्याही पगार स्लिपच्या माध्यमातून तुम्ही तुमचा पहिला पगार काढू शकता. तर तो पहिला पगार नेमका कसा काढायचा आणि तो <clears throat> किती निघतो याच संदर्भात आज आपण माहिती देणार आहोत. आता यामध्ये विशेषतः जो आपण पगार काढणार आहोत, ह्या आपल्या ज्या काही मेट्रो सिटी असतात, उदाहरणार्थ मुंबई असेल, ठाणे असेल, त्याच्यानंतर मुंबई उपनगर असेल, म्हणजेच नवी मुंबई असेल, तर या मेट्रो सिटीमध्ये कर्तव्य करत असताना नेमका आपला पहिला पगार किती येतो, तर याच संदर्भात आज आपण माहिती देणार आहोत. बघा, तुमचा जो पगार आहे हा तुमचं जे बेसिक दिलेलं असतं, आता प्रत्येक कर्मचाऱ्याचं किंवा अधिकाऱ्याचं असं ठराविक बेसिक ठरवून दिलेलं आहे गव्हर्मेंटने, आणि त्या बेसिकच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुमचा पगार निघत असतो. सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी काय आहे, तुमचं बेसिक. तुमचं जे बेसिक आहे ते बेसिक किती आहे, तर त्या बेसिकवरच तुमचा या ठिकाणी पगार निघत असतो. तर आपण सुरुवात करू. नेमका पहिला जो पगार आहे पोलीस कॉन्स्टेबल यांचा तो किती पडतो, तर याबाबत आपण डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर बघा, या ठिकाणी आपले जे पोलीस कॉन्स्टेबल आहे यांचं जे बेसिक आहे हे गव्हर्मेंटने बेसिक किती दिलेलं आहे ते म्हटलं म्हणजे एकवीस हजार सातशे. किती दिलेलं आहे? एकवीस हजार सातशे. आता एकवीस हजार सातशे आता तुमचा जो एच आर ए आहे, एच आर ए हा तुमच्या बेसिकवरच निघत असतो. तुमचं किती बेसिक आहे त्या बेसिकला आता प्रत्येक वर्षी त्या एच आर एमध्ये टक्केवारीने वाढ होत असते. तसाच तुमचा डी ए, त्या डी एमध्ये सुद्धा प्रत्येक वर्षी टक्केवारीनुसार वाढ होत असते आणि त्याच्यानुसार मग तुमचा पगार हा वाढत असतो. आता एच आर एमध्ये टक्के टक्के तर वाढतातच, त्याच्यानंतर डी एमध्ये प्रत्येक वर्षी तुमचे टक्के तर वाढतातच, पण याच्या व्यतिरिक्तसुद्धा तुमच्या पगारामध्ये वाढ होते. ती कशी? तर प्रत्येक वर्षी तुम्हाला एक इन्क्रीमेंट चढत असतं. इन्क्रीमेंट म्हणजेच काय? वार्षिक वेतनवाढ. ही वार्षिक वेतनवाढ प्रत्येक वर्षी तुम्हाला गव्हर्मेंट देत असते. तर त्या वार्षिक वेतनवाढच्या माध्यमातून तसेच तुमचा डी ए आणि एच आर ए यानुसार तुमचा प्रत्येक वर्षी पगार वाढत असतो. तर बघा, आता बेसिक झाल्यानंतर दुसरं या ठिकाणी येते तुमचं H R A. H R A म्हणजेच काय? तुमचं घर भाडं भत्ता. आता एच आर ए काढायचा झाल्यास आता मुंबई यासारख्या ठिकाणी तुमचा जो एच आर ए आहे याची जे टक्केवारी आहे हे खूप अशी जास्त आहे इतर जिल्ह्यांच्या मानाने. त्या ठिकाणी आता नुकतंच डी एमध्ये सुद्धा आणि एच आर एमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. तर आता सध्याच्या घडीला मुंबई येथं जो एच आर ए आहे हा तीस टक्के आहे. मग आता एच आर ए कसा काढायचा? तर एकवीस हजार सातशे गुणिला तुमचे जे तीस टक्के आहे, एच आर ए किती टक्के आहे तिथं? तीस टक्के. तर गुणिला तीस भागेला शंभर घ्यायचे त्या ठिकाणी आणि त्याच्यानंतर जे तुमची रक्कम येते ती म्हटलं म्हणजे सहा हजार पाचशे दहा रुपये हे तुमची त्या ठिकाणी घर भाड्याची रक्कम येते. त्याच्यानंतर डी ए, डी ए म्हणजेच काय? डिअरनेस अलाउन्स म्हणजेच काय? महागाई भत्ता. दैनंदिन जीवन जगत असताना या सर्व परिस्थितीमध्ये महागाई हे वाढतच जाते. मग महागाई वाढल्यानंतर गव्हर्मेंट प्रत्येक वर्षी महागाई भत्ता देत असतं. तर तो तीन टक्के नाहीतर चार टक्के अशा प्रमाणामध्ये प्रत्येक वर्षी वाढत असतो. तर बघा, या ठिकाणी आता आपल्याला डी ए काढायचा आहे, म्हणजेच काय महागाई भत्ता. तर आपलं जे बेसिक आहे, मूळ आता बेसिकवरच बेसिकवरच सगळा खेळ आहे. आता बेसिक आहे तुमचं एकवीस हजार सातशे गुणीला आता जो सध्याचा आपला महागाई भत्ता आहे तो किती टक्के आहे? त्रेपन्न टक्के आहे. किती? त्रेपन्न टक्के. आता महागाई भत्ता हा फक्त मेट्रो सिटीसाठीच त्रेपन्न टक्के, तर तेवढा तिथंच फक्त तिथंच दिला जाईल का त्रेपन्न टक्के? तर नाही, हा महागाई भत्ता सर्वीकडेच सारखा राहतो. तर एकवीस हजार सातशे गुणीला त्रेपन्न घ्यायचे आणि भागेला शंभर घ्यायचे. तर ही जी रक्कम येते तुमची डी एची ती येते अकरा हजार पाचशे एक रुपये. किती येते? अकरा हजार पाचशे एक रुपये. हा झाला तुमचा महागाई भत्ता. त्याच्यानंतर स्पेशल पे असतो तुम्हाला, तो त्या ठिकाणी दिलेला आहे सातशे पन्नास रुपये. त्याच्यानंतर ए आर एम ए तो दिलेला आहे अस्सी रुपये. त्याच्यानंतर बी एम आय अलाउन्स तो दिला आहे तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे पन्नास रुपये. आणि एल एफ तो दिलेला आहे तुम्हाला पाचशे वीस रुपये. त्याच्यानंतर एस डी ए हा दिलेला आहे वीस रुपये. आता किरकोळ जे भत्ते असतात हे त्या ठिकाणी बरेच असतात, वीस रुपये असेल, दोनशे रुपये असेल, शंभर रुपये असेल. आता cloth C L A cloth म्हणजेच काय, तुमचा धुलाई भत्ता असतो, तो धुलाई भत्ता या ठिकाणी दोनशे रुपये दिलेला आहे. त्याच्यानंतर डब्ल्यू ए हा दिलेला आहे शंभर रुपये. आणि ग्रॉस ॲडजस्ट, आता ग्रॉस ॲडजस्ट ही काय भानगड आहे, तर या ठिकाणी गव्हर्मेंट तुमच्या पगारामधून काही रक्कम कापत असते आणि गव्हर्मेंटसुद्धा त्यांच्याकडून त्या रक्कममध्ये काही रक्कम देत असते. तर हे सर्व मिळून त्या ठिकाणी ग्रोस ॲडजस्ट असं होतं. तर हे ग्रोस ॲडजस्ट नेमकं कसं काढतं गव्हर्मेंट आणि कशी कपात होते हे गणित आपण थोडक्यात समजून घेऊ. तर बघा, आपलं जे बेसिक आहे, आता मूळ मुद्दा आला तुमच्या बेसिकवरच, सगळं डिपेंड कशावर आहे? बेसिक. आता बेसिक जे आहे ते या ठिकाणी किती दिलेलं आहे तुमचं एकवीस हजार सातशे. तर बेसिकच्या चौदा टक्के तुम्हाला त्या ठिकाणी गव्हर्मेंट देत असते रक्कम. तुमच्या बेसिकच्या किती टक्के? चौदा टक्के.
तर बेसिकच्या चौदा टक्के घेऊ या ठिकाणी आपण, म्हणजेच परत आपलं ते गुणाकार भागेला शंभर हे प्रक्रिया येणार. म्हणजेच एकवीस हजार सातशे गुणिला चौदा, चौदा टक्के देते ना गव्हर्नमेंट आपल्याला, कशाच्या? बेसिकच्या. आपलं जे बेसिक आहे त्या बेसिकच्या चौदा टक्के. तर एकवीस हजार सातशे गुणिला चौदा टक्के भागेला शंभर, ही जे रक्कम येते ती म्हटलं म्हणजे तीन हजार अडतीस रुपये. किती येते? तीन हजार अडतीस रुपये. हे आता आपण बाजूला ठेवू, तीन हजार अडतीस रुपये. त्याच्यानंतर हे आता रक्कम कोणी दिली आहे आपल्याला? हे गव्हर्नमेंटने दिलेली आहे, हे आपण बाजूला ठेवू. त्याच्यानंतर हिच्यामध्ये प्लस करावं लागते अजून. त्याच्यानंतर परत आपलं बेसिक घेऊ, परत बेसिकवर येतेच ते भानगड. बेसिक घेतलं एकवीस हजार सातशे. त्याच्यानंतर आपला डी ए म्हणजेच काय, डी ए म्हणजेच काय, महागाई भत्ता. आता बेसिक आणि डी ए, आपला जो बेसिक आहे तो किती आहे एकवीस हजार सातशे अधिक डी ए, डी ए किती आला होता आपला अकरा हजार पाचशे एक रुपये, अकरा हजार पाचशे एक रुपये डी ए आला होता. या दोन्हीची त्या ठिकाणी काय करायची, काय करायची त्या ठिकाणी बेरीज करायची. काय करायची बेरीज, कशा कशाची, आपलं जे बेसिक आहे एकवीस हजार सातशे आणि आपला जो डी ए आहे त्याची बेरीज करायची. ती बेरीज येते तेहतीस हजार दोनशे एक रुपये. मग आता तेहतीस हजार दोनशे एक रुपये गुणिला या ठिकाणी आपल्याला याच्यात दहा टक्के रक्कम घ्यायची आहे. कशा कशाच्या, बेसिकच्या आणि डी एच्या. मग गुणिला दहा भागेला शंभर, हे जे रक्कम येते ते तेहतीसशे वीस रुपये येते आहे. ही जे दहा टक्के रक्कम बेसिकच्या आणि डी एच्या घेतली आपण, हे रक्कम किती येते तेहतीसशे वीस रुपये येते आहे. मग आधी जे रक्कम रक्कम आलेली होती आपली ते म्हटलं म्हणजे चौदा टक्के बेसिकच्या, ते किती आलेली होती तीन हजार अडतीस रुपये. तीन हजार अडतीस रुपये अधिक आता बेसिकच्या आणि डी एच्या दहा टक्के ही रक्कम किती आलेली आहे तेहतीसशे वीस रुपये. यांची या ठिकाणी आपण बेरीज करू, कारण गव्हर्नमेंटने दिलेले आणि आपल्या बेसिकच्या आणि डी एच्या जे रक्कम येते ते रक्कम आलेली या दोन्हीची या ठिकाणी बेरीज केली जाते. आता ही जे बेरीज येते ती म्हटलं म्हणजे सहा हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये हे अशी बेरीज येते. मग ही जे रक्कम आली तुमची सहा हजार तीनशे अठ्ठावन्न, यालाच काय म्हटलं जाते ग्रोस ॲडजस्ट. यालाच काय म्हटलं जाते ग्रोस ॲडजस्ट.
म्हणजेच काय, हे रक्कम थोडक्यात सांगायचं झाल्यास हे रक्कम कुठं जाते तुमची, तुमचं जे एन पी एस आहे, नॅशनल पेन्शन सिस्टीम, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रिटायर व्हाल, रिटायर झाल्यानंतर तुमची जे हे प्रत्येक महिन्याला रक्कम कपात केली जाते, ही रक्कम तुम्हाला नंतर मिळणार आहे. केव्हा, ज्यावेळेस तुम्ही रिटायरमेंट व्हाल तेव्हा. तर किती आली तुमची ते रक्कम, सहा हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये. आता हे आपलं जे बेसिक आहे या बेसिकनुसार त्याची कपात केली जाते. तुम्हाला मी सांगितलं तर कशा पद्धतीने. हे झालं तुमचं ग्रोस ॲडजस्ट. त्याच्यानंतर रायफल अलाउन्स आहे, तो म्हटलं म्हणजे तेराशे पन्नास रुपये. त्याच्यानंतर टी ए ट्रॅव्हल अलाउन्स. आता बघा, मेट्रोसारख्या शहरामध्ये राहण्याचं म्हटलं म्हणजे आता एखादी तुमचा ड्युटीचा पॉईंट आहे, उदाहरणार्थ मुंबईचं नायगाव असेल, त्याच्यानंतर कारागृह विभागामध्ये जर तुमची जॉईनिंग झालेली असेल तर कारागृह विभागामधील एखादी मेन सिटी म्हटलं जेल असेल, ते म्हटलं म्हणजे आर्थर रोड जेल असेल किंवा भायखळा जेल असेल, ठाणे जेल पण पकडू आपण, हे जेल जे आहे हे मेन सिट्यांमध्ये येतात. मग आता त्या ठिकाणी जर तुम्हाला क्वार्टर असतात, परंतु एखाद्या वेळेस क्वार्टर अवेलेबल झालं नाही, क्वार्टर तुम्हाला त्या ठिकाणी मिळालं नाही, तर तुम्हाला तेवढ्या एरियामध्ये रूम घेऊन राहणं, रूम भाड्यानं घेणं पॉसिबल नसतं, कारण रूमचे जे रेट असतात ते त्या ठिकाणी खूप असे जास्त असतात, म्हणजे तुमच्या पगाराला ते परवडण्यासारखं नसतं. म्हणून त्या ठिकाणी लोकं तुमचं कल्याण असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, या एवढ्या दुरून प्रवास करत असतात, ट्रॅव्हल करत असतात आणि आपलं कर्तव्य निभावत असतात. आता या ज्या ठिकाणी जे तुमचे हाऊस रेंट आहे, जे तुम्ही खोली घ्याल भाड्याने, तर त्यांचे जे रेंट आहे हे खूप कमी असतात, म्हणजे त्या मानानं, त्या सिटीच्या मानानं. अंबरनाथला जर घेतलं तुम्ही, टिटवाळ्याला घेतलं किंवा उल्हासनगरला घेतलं किंवा कल्याण साईडला घेतलं तर तिथं त्या मानानं रेट कमी असतात. म्हणून जवळजवळ सत्तर ते अस्सी टक्के लोकं याच एरियांमध्ये राहतात भाड्याने रूम घेऊन आणि तिथून प्रवास करत असतात, कर्तव्य करत असतात. मग या सर्व गोष्टीला अनुसरून या ठिकाणी जो तुमचा टी ए आहे, ट्रॅव्हल्स अलाउन्स, हा त्या ठिकाणी खूप असा जास्त दिलेला आहे. तो म्हटलं म्हणजे सत्तावीसशे रुपये असा तुम्हाला त्या ठिकाणी ट्रॅव्हल्स अलाउन्स मिळतो. तर हा झाला तुमचा ट्रॅव्हल्स अलाउन्स, तो किती दिलेला आहे, सत्तावीसशे रुपये. त्याच्यानंतर तुमचं जे टोटल पेमेंट येतं, तुमचा सर्व टोटल पगार येतो तो किती येतो? पंचेचाळीस हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये. किती येतो? पंचेचाळीस हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये. आता जे तुमचं नेट पेमेंट येतं, निव्वळ पगार येतो, तो म्हटलं म्हणजे एकोणचाळीस हजार तीनशे तेवीस रुपये एवढा तुमच्या हातामध्ये सर्व कपात करून, सर्व कापकूप करून तुमच्या हातामध्ये जो पगार येईल तुमचा पहिला, तो म्हटलं म्हणजे किती? एकोणचाळीस हजार तीनशे तेवीस रुपये हा तुमचा पहिला पगार येईल. हे कोणत्या बेसिकनुसार घेतला आपण? जे आपलं सुरुवातीचं बेसिक लागू होते ते किती आहे? एकवीस हजार सातशे. त्या बेसिकनुसार आपण काढलं. आता हे जे बनवलं मी, हे जे हा जो पहिला पगार काढला हा एक आपण जुन्या पगार स्लिपच्या माध्यमातून काढलेला आहे. आता एक तुम्हाला जुनी पगार स्लिप मी दाखवतो. आता त्या जुन्या पगार स्लिपमध्ये जे बेसिक दिलेलं आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच. आता हे जे बेसिक दिलेलं आहे या ठिकाणी सत्तावीस हजार सहाशे रुपये बेसिक दिलेलं आहे. आता हे सत्तावीस हजार सहाशे रुपये बेसिक आहे, तर हे जे जॉईनिंग झालेली आहे उमेदवाराची, हे नवीन जॉईनिंग आहे का? तर नाही, हे चार ते पाच वर्ष अगोदरची जॉईनिंग झालेला उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराची, हा उमेदवार <clears throat> ठाणे सिटीमध्ये पोलीस म्हणून कार्यरत आहे. तर त्याची आपण हे पगार स्लिप मागवली होती आणि त्याच्या माध्यमातून हा नवीन पगार कसा निघतो हे टॅली करून आपण हे सर्व सविस्तर काढलेलं आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की पहिला जो पगार आहे हा कसा निघतो, कसा काढू शकता तुम्ही, तुम्हीही काढू शकता. फक्त तुमची जे टक्केवारी आहे ते टक्केवारी माहिती पाहिजे तुम्हाला, कशी कशी टक्केवारी असते सिटी मानानुसार. आता हे जे आपलं हाऊस रेंट आहे, घर भाडं भत्ता, हा सिटीच्या मानानुसार वेगवेगळा असतो. ग्रामीण लेवलची सिटी असेल तर त्या ठिकाणी वेगळा असतो, थोडा आणखीन त्याच्यापेक्षा मोठी सिटी असेल तर थोडी टक्केवारी वेगळी असते, मेट्रो शहर असेल तर त्याच्यापेक्षा अजून वेगळं असते, असं वेगवेगळं असते. म्हणून आता याच्यामध्ये असा काही जास्त फरक पडत नाही पगारांचा, म्हणजे ग्रामीण भागाचा किंवा सिटीचा असा काही जास्त फरक पडत नाही. फक्त त्या ठिकाणी जे टक्केवारी असते एच आर एची तेच त्या ठिकाणी कमी केली जाते आणि त्याच्या माध्यमातून तो तुमचा पगार निघतो. तर तुम्हाला समजलंच असेल तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.